हल्लेखोरांच्या टार्गेटवरती दिल्ली नव्हतीच, सूत्रांची माहिती. फरीदाबादमध्ये स्फोटकं जप्त केल्याच्या नंतर उमर हा i20 गाडीमधल्या स्फोटकांसोबत दिल्लीला पळाला. यानंतर नैराश्यातून अथवा भीतीपोटी दिल्लीमध्ये त्यानं स्फोट घडवून आणल्याची माहिती. Dr Umar संपूर्ण हल्ला प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीमध्ये ज्या i20 गाडीचा स्फोट झाला ती गाडी Dr Umar चालवत होता. पोलिसांच्या सूत्रांनी ही माहिती दिली. फरीदाबादमधल्या छाप्यानंतर Dr Umar हा घाबरून पळ काढत होता. स्फोटकांच्या गाडीसह तो 3 तास लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये होता, सूत्रांची माहिती. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ येताच i20 गाडीचा स्फोट झाला. या स्फोटामध्ये उमर देखील ठार झाला असल्याची दाट शक्यता आहे. उमर आणि डॉक्टर आदिल जैश ए मोहम्मदशी संबंधित असल्याचा पोलिसांचा संशय. दिल्ली स्फोटाच्या मागे जैश ए मोहम्मदचं कनेक्शन असल्याची शक्यता. 3 जण पोलिसांच्या ताब्यात, चौघे जण शिक्षणाने डॉक्टर असल्याचं उघड झालेलं आहे. डॉक्टर आदिलला काल फरीदाबादमधून तर डॉक्टर शाहीन शहीद याला लखनौमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं. दिल्लीमधल्या स्फोटाचं Pulwama Connection असण्याची शक्यता आहे. ज्या कारमध्ये हा स्फोट झाला ती गाडी पुलवामाला झालेल्या हल्ल्याच्या दिवशीच विकण्यात आली होती. दिल्ली बॉम्बस्फोटाच्या प्रकरणामध्ये दोन संशयितांची नावं समोर आली आहेत. मोहम्मद उमर आणि तारिक अशी संशयितांची नावं आहेत. बॉम्बस्फोटांसाठी वापरलेली कार तारिकच्या नावानं, मोहम्मद उमरनं कार चालवत नेऊन आत्मघाती हल्ला केल्याचाही संशय आहे. 4 वर्षांपूर्वी डॉक्टर मुजम्मिलने घर सोडलं, त्यामुळे 4 वर्षांपासून मुजम्मिल विषयी आम्हाला काहीही माहिती नाही अशी कुटुंबियांनी माहिती दिली आहे. काही वर्ष तो दिल्लीमध्ये डॉक्टर म्हणून काम करत होता असंही त्याच्या कुटुंबियांनी सांगितलंय. 2016 ते 2020च्या दरम्यान उमर या घरामध्ये राहत असल्याची घरमालकानं माहिती दिली आहे. तर उमरनं पत्ता बदलून केली होती कारची खरेदी, जुन्या घरमालकानं ही माहिती सांगितली आहे. दिल्लीमध्ये ज्या कारमध्ये हा स्फोट झाला ती गाडी पुलवामाला झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या दिवशीच विकण्यात आली. कारच्या किल्लीवरती रॉयल कार झोन या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी फरीदाबादमध्ये असून ती सेकंड हँड कार विकण्याचं काम करते. दिल्लीच्या स्फोटाशी संबंधित कार आमची नाही आहे. पुलवामामधील आमिर आणि उमरच्या परिवारानं मोठा दावा केलाय. आमची कार ही घरासमोर उभी असल्याचा दावा देखील उमरच्या परिवारानं केला आहे. स्फोटासाठी वापरलेल्या i20 कारचा मार्ग देखील समोर आलाय. दिल्ली हरियाणा बदरपूर या सीमेवरून कारनं दिल्लीमध्ये एंट्री केली. दिल्लीमध्ये एंट्री करताना एकटा चालक कारमध्ये असल्याचं उघड झालंय. सुनहरी मशीद पार्किंगमध्ये देखील एकटा संशयित सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिसून आला.
दिल्लीमधल्या बॉम्बस्फोटानंतरचे नवे व्हिडिओ देखील समोर आले. लाल किल्ल्याजवळ हा स्फोट झाला आणि यानंतरचे हे व्हिडिओ देखील समोर आलेले आहेत. नागरिकांची पळापळ सुरू असताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटामध्ये 12 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. 25 पेक्षा अधिक लोक जखमी आहेत. आतापर्यंत 6 मृतांची ओळख पटली आहे. उर्वरित मृतदेहांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दिल्लीच्या LNJP रुग्णालयामध्ये नातेवाईकांची DNA तपासणी होतीये. DNA sample गोळा करण्याचं काम देखील सुरू आहे. दिल्लीमधल्या स्फोटामध्ये मृत्यू झालेल्यांच्या नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. स्फोटामध्ये आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय, तर 25 पेक्षा अधिक लोक ताब्यात घेण्यात आले आहेत. लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाच्या आवाजानं Chandni Chowk मधल्या गौरीशंकर मंदिराच्या खिडक्यांच्या काचा देखील फुटल्यात. याचवरून आपल्याला या स्फोटाची भीषणता आणि आवाजाचा डेसिबल किती आहे याची कल्पना येऊ शकते. ऑफिसमध्ये काम करत असताना अचानकपणे मोठा आवाज झाला. ऑफिसमधल्या खिडक्यांच्या काचा फुटल्या, अनेक लोक धावताना दिसले. लाल किल्ल्याजवळच्या दिगंबर जैन लाल मंदिरामध्ये काम करणाऱ्या प्रत्यक्षदर्शीनं ही आपबीती सांगितली आहे. दिल्लीमधल्या स्फोटामध्ये अमरोहामधील 2 मित्रांचा दुर्दैवी अंत झाला. Lokesh Agarwal आणि Ashok Kumar अशी या मृतांची नावं आहेत. दिल्लीमधल्या लाल किल्ल्यावरच्या स्फोटामध्ये श्रावस्ती इथल्या तरुणाचा दुर्दैवीपणे मृत्यू झालेला आहे. Dinesh Mishra असे या मृत तरुणाचं नाव आहे. प्रशासनाकडून या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन. लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळच्या कारमध्ये झालेल्या स्फोटामध्ये अमरोहाच्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला. Ashok Kumar गुर्जर असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. Ashok Kumar हे DTC मध्ये कंडक्टर म्हणून काम करायचे. दिल्लीमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा सरन्यायाधीशांनी देखील निषेध व्यक्त केलाय. सुप्रीम कोर्टामध्ये 1 मिनिट मौन बाळगून मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. दिल्लीमधल्या कारमधल्या स्फोटामध्ये 12 जणांचा मृत्यू झाला. हा स्फोट इतका भीषण होता की जवळच्या जैन मंदिरावरती काही मानवी अवयवांचे तुकडे जाऊन पडले. दिल्लीच्या स्फोटामध्ये जखमी झालेला प्रत्यक्षदर्शी पहिल्यांदाच माध्यमांच्या समोर आला. गाझियाबादचा रहिवासी मोहम्मद दाऊद स्फोटामध्ये जखमी झाला. बाईकवरून मीना बाजार या ठिकाणी जात असताना अचानकपणे स्फोट झाला. दिल्ली स्फोटाच्या संदर्भात पोलिसांच्या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर येते आहे. स्फोटकांच्या जागेवरती कोणत्याही शार्पनेल नाही आहेत, तर स्फोट झालेल्या गाडीचे पार्ट्स देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. सर्व 9 मृतदेहांचं शवविच्छेदन देखील आतापर्यंत पूर्ण झालं. दिल्लीमधल्या स्फोटाच्या प्रकरणी UAPAच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कार मालक सलमान याला ताब्यात घेण्यात आलंय, तर कार देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकली होती असा देखील सलमानचा दावा आहे. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामधील 100 पेक्षा अधिक सीसीटीव्हींची पोलिसांनी तपासणी केली. संशयास्पद हालचालींची देखील पोलिसांनी तपासणी केलेली आहे.
दिल्लीमधल्या स्फोट झालेल्या घटनास्थळावरून वेगवेगळ्या वस्तू फॉरेन्सिकच्या टीमनं गोळा केल्यात आणि या वस्तूंच्या आधारे स्फोटाच्या संदर्भात आणखी काही धागेदोरे सापडतात का याची देखील तपासणी केली जाईल. दिल्ली स्फोटाच्या ठिकाणी फॉरेन्सिक तपासाचा आणि या पथकाचा कसून तपास सुरू आहे. घटनास्थळावरून फॉरेन्सिक पथकानं काही नमुने देखील गोळा केले. फॉरेन्सिक टीमनं घटनास्थळी जाऊन कसून तपास सुरू केला आहे. दहशतवादी महिला डॉक्टरच्या मित्राच्या घरावरती लखनौमध्ये छापेमारी झाली आहे. परवेज अन्सारीचे सहारनपूर सोबत असणारं कनेक्शन उघड झालंय. फरीदाबाद मॉड्यूलमध्ये देखील अटक करण्यात आलेल्या आदिलचं सहारनपूर सोबत कनेक्शन आहे. फरीदाबादमध्ये मोठ्या प्रमाणावरती सर्च ऑपरेशन जारी करण्यात आलं. धौज, फतेहपूर तगा, अल्फलाह कॉलेज या परिसरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि कालच फतेहपूर तगा, धौज या भागामधून मोठ्या प्रमाणावरती स्फोटकं हस्तगत करण्यात आली. कालच्या सर्च ऑपरेशनच्या नंतर आजही ही शोध मोहीम पुन्हा एकदा सुरू करण्यात आली आहे. दिल्लीमधल्या बॉम्बस्फोटाच्या नंतर फरीदाबाद पोलिसांची मोठी शोध मोहीम. धौज गाव, फतेहपूर तगा आणि अल्फलाह कॉलेजमध्ये ही शोध मोहीम जारी आहे. फतेहपूर तगा आणि धौज या भागामधून स्फोटकं आणि शस्त्रास्त्रांचा मोठा साठाही जप्त करण्यात आला. दिल्लीमध्ये स्फोट घडवणाऱ्यांना सोडणार नाही, पंतप्रधान मोदींनी ठणकावलं. या षडयंत्राचा सखोल तपास केला जाईल, हल्लेखोरांना सोडणार नाही, भूतानच्या भूमीमधून मोदींचं वक्तव्य. दिल्ली स्फोटाच्या संदर्भामध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. गृहसचिव, IB संचालक, Delhi Police आयुक्तांसह NIA महासंचालकांमध्ये जवळपास 1.5 तास बैठक होती आहे. जम्मू काश्मीर पोलीस महासंचालक देखील या बैठकीसाठी ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित होते. दिल्लीच्या हल्ल्यामधील दुर्घटनाग्रस्तांना न्याय मिळवून दिला जाईल, संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी आश्वासन दिलंय. आरोपींना कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडलं जाणार नाही, सिंह यांची माहिती. दिल्लीतील घटना ही देशावर झालेला भ्याड हल्ला होता. काँग्रेसच्या Nana Patole यांची प्रतिक्रिया. देशाच्या सुरक्षेबाबत हे केंद्राचं अपयश आहे. कुठे गेली 56 इंचाची छाती, Nana Patole यांची मोदी सरकारवर टीका. दिल्लीमध्ये झालेला स्फोट हे सरकार आणि सुरक्षा यंत्रणांचं अपयश आहे, वंचितच्या Prakash Ambedkar यांची टीका. बिहार निवडणुकीमधील मतदानाच्या वेळी स्फोट झाल्यामुळे टायमिंगच्या संदर्भात Prakash Ambedkar यांनी संशय व्यक्त केला आहे. दिल्लीमधला स्फोट हा दहशतवादी हल्ला, ब्रिगेडियर हेमंत महाजन यांची माहिती. तर ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारतानं जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांच्या नातेवाईकांना ठार केल्याचा हा बदला आहे, महाजन यांचा दावा.